नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहोत की हेमिंग कशा पद्धतीनं करायचं. तर काल आपला पूर्ण ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे आणि आज मी तुम्हाला हात शिलाई कशा पद्धतीनं करायची हे दाखवणार आहे. तर ही बघू शकता, ही आहे सुई, एकदम बारीक अशी सुई मी घेतलेली आहे, थोडीशी उंचीला लांब अशी घेतलेली आहे, तुम्ही पण अशीच घ्या. आणि दोन पदरी सेम मॅचिंगचा असा दोरा मी ओवून घेतलेला आहे आणि खालच्या साईडला अशी गाठ मारून घेतलेली आहे मी. तुम्हीही अशा पद्धतीनं दोन पदरी दोरा घ्या आणि त्यांना हेमिंग करा. तर कसं करायचं तर बघू शकता, इथे सुरुवात करताना इथं अगोदर ही गाठ खालच्या साईडला जाऊ दे व्यवस्थित आणि इथे दोन वेळा असं लॉक करून घ्या व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून ते म्हणजे हा धागा आहे ना हेमिंगचा निघणार नाही. आणि तर इथून असं बारीक असं एक दोन सुतं घ्यायची आणि वरती असं करायचं, क्रॉसमध्ये असं हेमिंग करून घ्या. तर मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. हे बघा, इथलं असं दोन फक्त सुतं आणि वरती असं, जेणेकरून पाठीमागच्या साईडला अजिबात टाके दिसता कामा नये, इतकं नाजूक घाला व्यवस्थित. हे बघा, अगदी नाजूक आला पाहिजे टाका, बाहेर आणि आत दोन्ही साईडला फिनिशिंग आपलं खूप छान दिसणं गरजेचं आहे. तर हे बघा किती नाजूक असे टाके आलेले आहेत. तर तुम्हाला अजून थोडंसं मी घालून दाखवते. असे चार चार टाके घालून झाले की मग असा दोरा ओढून घ्या. तर हे बघू शकता, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. ह्या जर पद्धतीने तुम्ही हेमिंग घालाल तर खूप प्लेन सुपेरियर आणि फिनिशिंग सहित येणार आहे हेमिंग तुमचं. असंच पूर्ण पट्टीला हेमिंग घालून घ्या. तर बघू शकता, हे पूर्ण असं हेमिंग मी घालून घातलेला, म्हणजे हेमिंग घातलेला आहे. टाके व्यवस्थित एकसारखे घेतलेले आहेत आणि पाठीमागच्या साईडला पण तुम्ही बघू शकता अजिबात टाके दिसत नाहीत, अगदी नाजूक असे दिसत आहेत. तुम्ही बघू शकता, असे मोठे ओबडधोबड दिसता कामा नये, कारण हे बारीक आणि नाजूक टाके असलं तरच आपलं फिनिशिंग सुंदर होतं. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ही जी टीप दिसते ना वरती, आपण ही मोठी मारून घ्यायची आहे. जी मध्ये आपण पट्टी जोडताना, पाठीची पट्टी जोडताना घेतलेली आहे ना टीप मारून, ती आपल्याला उसवून टाकायची आहे नंतर. तर बघू शकता मी आता ही उसवून टाकत आहे. तुम्ही हेमिंग घालून झालं की अशी टीप उसवून घ्या.
तर बघू शकता अशी प्लेन अशी छान आपली पट्टी बाहेरच्या साईडनं पण दिसत आहे. तसंच आपण बाहीला पण हेमिंग करून घेणार आहोत. तर ही आपली शिलाईची टीप आहे, ती अगोदर मोठी मारून घ्यायची आपण फोल्ड करताना. बाहीला पण आता हेमिंग करून घ्यायचं आहे आपल्याला, तिथंही असंच करायचं आहे. अगोदर सुरुवातीला अशी गाठ खालच्या साईडला ढकलून 1 2 हे करून लॉक करून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर असं नाजूक पद्धतीनं जसं आपण पाठीच्या साईडला हेमिंग घातले तसंच हेमिंग घालून घ्यायचं याला पूर्ण. तर आता आपण काय करणार आहोत, फायनल आपलं काम शिल्लक राहिलेलं आहे तर ते कोणतं, तर आपल्याला जे छोटे छोटी सुतं दिसतात ना आतल्या साईडला वगैरे किंवा ह्या साईडला, तर मोठ्या कात्रीनं बऱ्याच वेळा ते कट होत नाहीत, म्हणजे असे बारीक नाजूक असतात. तर त्यावेळेस आपल्याला काय करायचंय, अशा छोट्या कात्रीचा उपयोग करायचा आहे. म्हणजे ह्याला बरेच जण कटर पण म्हणतात. आणि ह्या छोट्या कात्रीनं बघू शकता तुम्ही, हे जे सुतं बारीक बारीक असतात ना जे शिल्लक राहिलेले आपण टीप मारताना, हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपलं फिनिशिंग खूप सुंदर दिसणं गरजेचं आहे. इथेही थोडंसं ठेवून सूत इथं पण कट करून घ्यायचं आहे. जिथं जिथं आपल्याला एक्स्ट्रा दोरा वाटतो किंवा जादाचे दोरे वाटतात ते सगळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून कुठलंही आपलं अजागळ असं काम वाटता कामा नये. त्यासाठी आपल्याला ह्या सर्व गोष्टी अगदी काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. इथं पण बघू शकता, इथंही छोटी छोटी अशी सुतं असतात, त्यासाठी आपल्याला ह्या कटरचा वापर करणं गरजेचं आहे. तर मी सर्व साईडची जी बारीक बारीक सुतं होती ना ती सगळी कट केलेली आहेत. आता आपण फायनल लुक ह्याला देणार आहोत इस्त्री करून. तर आपण इस्त्री झाल्यानंतर ब्लाऊज कसा दिसतो हे आता बघूयात. तर बघू शकता इस्त्री केल्यानंतर किती व्यवस्थित आणि खूप प्लेन असा ब्लाऊज दिसतो. नेहमी तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, ब्लाऊज शिवून झाल्यानंतर नेहमी इस्त्री करा. इस्त्री केल्यामुळे काय होतं, ज्या रिंकल्स असतात, टिपा मारताना जे बारीक बारीक चुन्या आलेल्या असतात त्या पूर्ण निघून जातात आणि इस्त्री केल्यामुळे पूर्ण ब्लाऊज प्लेन आणि सुपेरियर होतो. तर फ्रंट साईडला पण तुम्ही बघू शकता कसा सुंदर असा आपला ब्लाऊज दिसत आहे. कुठंही काहीही झोळ वगैरे किंवा असं चुरगाळल्यासारखं दिसत नाही. तर अशा पद्धतीनं आपण स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर मी पूर्ण तुम्हाला ब्लाऊज पीस पेपर कटिंग करण्यापासून ते पूर्ण ब्लाऊज शिवून ते फायनल लुक देण्यापर्यंत सगळ्या गोष्टी मी स्टेप बाय स्टेप आणि सोप्या पद्धतीनं सांगितलेलं आहे मैत्रिणींनो. तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा, तुम्हालाही ब्लाऊज अगदी परफेक्ट शिवायला जमणार आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.